पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या OperationPrahar मोहिमेअंतर्गत बार्शीटाकळीच्या सिंदखेड गावात मोठी कारवाई करण्यात आली आहे. जुगार अड्ड्यावर छापा टाकून 2,32,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील BarshitakliPolice ठाण्याच्या हद्दीतील सिंदखेड राजा दिनांक 21 जून 2025 रोजी OperationPrahar अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ही मोहीम राबवली असून त्याचाच एक भाग म्हणून ही धाड टाकण्यात आली. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास सिंदखेड येथील एका घरात जुगार खेळत असलेल्या 6 आरोपींवर पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत एकूण 2,32,700 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या कारवाईत आरोपी सुरेश वानखडे, नंदगोपाल आगरकर, जितेंद्र वानखडे, सोपान काळदाते, हरिभाऊ इंगळे आणि दिगंबर वानखडे सर्व सिंदखेड येथील रहिवासी आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस निरीक्षक प्रवीण धुमाळ बार्शीटाकळी यांच्या मार्गदर्शनात पार पडली. या मोहिमेत मंगेश महाजन, योगेश पडवळ, मनीष घुगे, ईश्वर पातोंड, गोविंद सपकाळ, गणेश पाटील मस्के यांचा विशेष सहभाग होता. OperationPrahar अंतर्गत अशा कारवाया अधिक गतीने सुरू राहतील असा संदेश पोलिसांनी दिला असून स्थानिक गुन्हेगारीवर कडक नजर ठेवली जात असल्याचे संकेत दिले आहेत.